हॅलो, नमस्कार. पूजाज फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर सध्याला लेटेस्टमध्ये आपले फॅशनचे टॉपिक सुरू आहे. तर फॅशन म्हटलं की सर्व स्त्रियांचा आवडीचा विषय. फॅशनमध्ये देखील मंगळसूत्र, साड्या, ड्रेसेस यावरती जास्तच भर दिला जातो. प्रत्येक स्त्रीला हे तिन्ही विषय खूपच जास्त आवडतात. तर सध्याला लेटेस्टमध्ये मी फॅशनवरती व्हिडिओ घेऊन येत असल्यामुळे आजचा आपला टॉपिक खूप जास्त इंटरेस्टिंग आणि सर्व स्त्रियांना आवडेल असा आहे. तर आज मी घेऊन आले आहे तन्मणी मंगळसूत्र कलेक्शन. तर गाईज, भरपूर जण व्हिडिओज तर पाहतात, परंतु व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरून जातात. तर तसं अजिबात न करता व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला मग आज पाहूयात आपण तन्मन मंगळसूत्र collection.
Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Turn this room, turn it to an ocean. Let me float around. Eyes closed, eyes closed, like we're dreaming even when we're not. But you and me got a whole lot of meaning, I don't know how. You and me just know.
Video कसा वाटला, आवडला की नाही? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.